Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे घरून नाक्यावरती आणि आपल्याला भाडं लागलेलं आहे. तर भाडं आपल्याला इथून पाथर्डी फाट्यावर जायचं आहे आणि तिथून काही मटेरियल भरून आहे ना ते अंबडगावात पोहोचवायचे. अशा दोन ट्रिप आहे. तर चला जाऊया पाथर्डी फाट्यावर, RK लॉन्सजवळ. मित्रांनो, आता आपण निघालो आहे पाथर्डी फाट्यावरती RK लॉन्सला. आणि बघा, आता आपण हे विजयनगर क्रॉस केलेलं आहे आता. हे बघा, हे पेलिकन पार्क तयार होते नवीन, जोरात काम चालू आहे पेलिकन पार्कचं. आणि आता येईल ते अंबड पोलीस चौकी. हे बघा, हे गाय वासरू किती छान आहे बघा. हे बघा, हे अंबड पोलीस चौकी आहे बघा. आणि तिच्याच पुढं आता आपल्याला पुढं ना हायवे लागतोय बघा. हायवेवरून राईट मारला का आपल्याला पुढं गेल्यानंतर बोगदा लागेल. त्या बोगद्यापासून लेफ्ट मारला, लेफ्ट मारून राईट मारला का पाथर्डी फाटा आणि तिथंच जवळ RK lawns आहे. आणि हे बघा किती मस्तपैकी निसर्ग सौंदर्य बघा. झाडं किती भरपूर झाडी बघा इथं. छान वाटतं झाडांच्या सहवासात आल्यामुळं. झाडी असलं तिथं भारी वाटतं इथं. निसर्गाचा सहवास नेहमी आनंद देऊन जातो. हे बघा, आता हा आला हायवे, इथून आपल्याला राईट मारायचं आहे. इथं हायवेला वरती चढण्यासाठी पण जागा आहे आणि उतरण्यासाठी पण जागा आहे बघा. आत्ताच केलं ते, त्यामुळं जरा फायदा झाला लोकांना, नाही तर फार पुढं जाऊन खाली उतरावं लागायचं किंवा चढावं लागायचं. हे बघा मित्रांनो, आता आपल्याला इथून या बोगद्याच्या खालून येऊन जायचं आहे. लेफ्ट मारून आणि लगेच राईट मारायचा आणि पाथर्डी फाटा लगेच. हे बघा, इथून लगेच राईट मारायचं आपल्याला. हे बघा, आता आपण येईल आपण पाथर्डी फाटा आहे बघा आता. तिथून लेफ्ट मारून लगेच परत लेफ्ट मारला का थोडं पुढं जाऊन लगेच राईट मारला का RK lawns आहे. हा आला बघा पाथर्डी फाटा. हे बघा, माणसं आले, गाडीत बसले आता. <laughs> या इथंच आपल्याला कुठंतरी जायचं आहे, इथं जवळच आहे हा. तर मित्रांनो, आता बघा आपण इथं आलेलो आहे. हे बघा, हे RK launch आहे समोरचं बघा. आणि हा पाथर्डी भागा एरिया आहे. आणि आता इथं आलेलो आपण ते मटेरियल लोड करण्यासाठी. हे बघा, हे रेणुका इंजिनिअरिंग आहे ना, त्यांचं मटेरियल शिफ्ट करायचं आहे. हे आपली गाडी आहे, लोड करताय बघा.
हे सर्व सामान आहे ना आपल्याला शिफ्ट करायचं आहे बघा. हे बघा, हे सर्व सामान आहे ना हे. हे आपल्याला सर्व आंबडगावला शिफ्ट करायचं आहे त्यांच्या नवीन कंपनीमध्ये. ओके. संपूर्ण मटेरियल शिफ्ट करायचं आहे. तेव्हा आता आपण तिथून RK लॉन्सवरून पाचाच्या फाट्यावर लोड लोड करून आहे ना इथं आलेलो आहे बघा आता. हे बघ इथं, हे बघा आता गाडी खाली होती बघा ही. इथं घेतलं काय?
हा ना, ते लांब होतं म्हणून बाबा बाकी.
हा नाही, बरोबर आहे. ये भारी जगह है अभी, ये मस्त जगह है. ही भारी जागा आहे, मस्त जागा आहे. हे बघा, आता हे सर्व शिफ्ट होऊन राहिलं बघा तिकडं. खाली झालं का परत जाऊ दुसऱ्या ट्रिपला. <laughs> योगेश जिपरला.
त्याला म्हणा मुद्दामून म्हणायचं की योगेश भाऊ येऊ राहिला, मला गाडी दाखवा.
हां. चला ड्रायव्हर, गाडी खाली झाली आता आपली बघा. चला दुसऱ्या ट्रिपला. तर आता बघा आपण दुसऱ्या ट्रिपला आलो बघा. दुसऱ्या ट्रिपसाठी आलेलो बघा आणि दुसरी ट्रिप लोड होती बघा.
तर मित्रांनो, आता आपली शेवटची ट्रिप आहे, चौथी. चार ट्रिपा झाल्या बघा, शेवटची ट्रिप आता. आणि ती ट्रिप झाली का जाऊ आपण घरी, नाक्यावर, सॉरी नाक्यावर. ओके. तर आता आपण आपल्या चार ट्रिपा झाल्या मित्रांनो, आणि आता या पाचव्या ट्रिपला चाललो आहे आपण. हे बघा. आता आपली ही पाचवी ट्रिप होईल. आता ही आला पाथर्डी फाट्याचा उड्डाण पूल. शेवटची पाचवी ट्रिप आहे आता. अजून काही जेवण केलं नाही. आता जवळजवळ 3:30 वाजलेले. भूक तर जबरदस्त लागली, पण आता बघू या ट्रिपनंतरच, पाचव्या ट्रिपनंतरच. हे काका पण बरोबर आहे बघा, ते पण जेवले की नाही काय माहीत. <laughs> हे बघा, लेबर कंपनी पाठी मागं माल माल भरणारी, लोडिंग करणारी, लोडिंग अनलोडिंग करणारी. <laughs> ट्रॅफिक लागली, थांबले आता काय आहे इथं. आता ही शेवटची ट्रिप आहे, लोड होऊन राहिली बघा. हे असं मटेरियल आहे, बारीक सारीक, असं बारीक सारीक मटेरियल आहे, ते टाकायचं आहे बस. बस हे मटेरियल झालं काही पाचवी ट्रिप खाली केली का आपण जाऊ नाक्यावर. हे बघा, इथं मस्त दत्त मंदिर आहे छोटंसं. हे बघा, छोटंसं दत्त मंदिर आहे, छोटंसं आहे एकदम, पण छान आहे, मस्त आहे. हे बघा, आणि पिंपळाचं झाड आहे आणि निंबाचं झाड आहे. पिंपळ आणि निंब पण खूप उंच आहे बरं का दादा. हे बघा, खूप उंच आहे. चलो ओके. अरे तर आपली गाडी लोड होत आलेली बघा. हे बघा, लोड झालेली गाडी. आता निघूया आपण आता अंबडला हे खाली करण्यासाठी. ओके. तर मित्रांनो, आता आपलं ही पाचवी ट्रिप पण झालेली आहे. खाली होती गाडी बघा आपली. ही पाचवी ट्रिप आहे ना, खाली होती बघा ही.
और एमन जितना भंगार है कर दिया, सब अलग निकाल दिया।
तर खाली होत आली आपली पाचवी पण ट्रिप आता. हे बघा, खाली होत आली बघ आता गाडी खाली होऊन जाईल आता आपली थोड्या वेळाने. आणि खाली झालं का जाऊ आपण नाक्यावरती. तर मित्रांनो, आता बघा, जवळजवळ 6 वाजून आहे ना 5 मिनटं झालेले आणि आपण त्या ट्रिपा मारून आहे ना आपण आत्ताच इतक्यात नाक्यावर आलेलो आहे आपण. तर मित्रांनो, आपण सकाळी नाक्यावर आलो आणि आपल्याला भाडं लागलं आणि आपल्या टोटल 5 ट्रिपा झाल्या 400 रुपयाप्रमाणे. तर असं आपलं आज 2000चं भाडं झालं. <laughs> तर आत्ताच नाक्यावर आलो आहे आपण. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथंच थांबू. तुम्हाला जर आजचा प्रवास, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर मग नक्कीच लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.